उपवास. सोमनहल्ली गावाजवळ एक छोटंसं जंगल होतं. त्या जंगलात एका मोठ्या वडाच्या झाडाखाली माकडांची एक टोळी राहत होती. एके दिवशी ती टोळी गावात आली. दुसऱ्या दिवशी एकादशी होती. गावातील लोक उपवास आणि पूजा अर्चेबद्दल बोलत होते. टोळीतील मुख्य माकड आपल्या साथीदारांना म्हणाला, भावांनो आणि बहिणींनो, उद्या एकादशी आहे. सगळे माणसं उपवास करतात, मग आपण त्यांच्यापेक्षा कमी आहोत का? ते नर तर आपण वानर, नावातही आपण एक अक्षर जास्त, म्हणून आपणही उद्या उपवास करूया. दुसऱ्या दिवशी सगळे माकड आंघोळ करून झाडांच्या फांद्यांवर उड्या मारू लागले. एक माकडीन म्हणाली, भावांनो आणि बहिणींनो, राम नामाची महिमा पहा. आपण उपवास करत आहोत म्हणून आज या बागेत शिरताना काही अडचण आली नाही. काल मात्र आपण दगड खाल्ले होते. हे ऐकून सगळ्यांनी राम नामाचा जयघोष केला. त्यानंतर सामूहिक प्रार्थना सुरू झाली. दुपार झाली आणि माकडांच्या पोटात कावळे ओरडू लागले. तेव्हा दुसरी एक माकडीन म्हणाली, भावांनो, असा वेळ वाया घालवून काय उपयोग? उद्या तर उपवास सोडायचाच आहे. जर आज पूर्ण दिवस उपवास केला तर उद्या अन्न शोधायला शक्ती राहणार नाही. म्हणून एक सल्ला देते, उद्याच्या अन्नाची तयारी आजच का करू नये? माणसं तर महिनोन महिने अन्न साठवून ठेवतात, आपण त्यांच्यापेक्षा कमी आहोत का? सगळेच माकड एक मुखाने म्हणाले, नाही, आपण माणसांपेक्षा कमी नाही. चला, उद्यासाठी अन्न साठवूया. सगळी टोळी अन्नाच्या शोधात निघाली. गावात एका जमीनदाराचा केळ्यांचा बाग होता. त्या दिवशी एकादशी असल्याने माळी आणि नोकर घरी पूजा करत होते. माकडांनी आनंदाने बागेत शिरून उद्यासाठी केळी तोडायला सुरुवात केली. केळी पाहून त्यांच्या तोंडाला पाणी सुटले. एक हुशार माकड म्हणाला, उद्या तर केळी खाऊन उपवास सोडायचाच आहे. उपवासामुळे उद्या हातात शक्ती नसेल, म्हणून आजच केळी सोलून सुरक्षित ठेवूया. दुसरा एक अति हुशार माकड म्हणाला, हातात धरून ठेवायची काय गरज, चला केळी तोंडात ठेवून सुरक्षित ठेवूया. आधीच सगळे माकड उपवासामुळे कंटाळले होते. ते म्हणाले, हो हो, बरोबर आहे. आणि सगळ्यांनी केळी तोंडात धरली. तेवढ्यात आणखी एक माकड म्हणाला, भावांनो आणि बहिणींनो, माझंही ऐका. उद्या उपवासामुळे चावायला शक्ती नसेल, म्हणून जे उद्या चावायचं आहे ते आजच चावून ठेवूया. सगळ्यांनी केळी चावून तोंडात ठेवली. शेवटी एक माकड म्हणाला, तोंडात ठेवून काय फायदा, चला पोटातच सुरक्षित ठेवूया. सगळ्यांना ही कल्पना आवडली. त्यांनी केळी गिळून टाकली. अशा प्रकारे माकडांनी आपल्या पद्धतीने एकादशीचा उपवास पाळला.